घरचे जेवण आणि बाहेरचे जेवण एक सुंदर मराठी गोष्ट. एके गावात अर्जुन नावाचा एक खोडकर पण हुशार मुलगा राहत होता. अर्जुनला घरातले साधे पौष्टिक जेवण फारसे आवडत नसे. त्याला नेहमीच बाहेरचे पिझ्झा, बर्गर, वडापाव, भेळ, पाणीपुरी खायला आवडायचे. आई रोज त्याला प्रेमाने म्हणायची, बाळा, घरचे जेवण ताजे, स्वच्छ आणि आरोग्यासाठी चांगले असते. पण अर्जुन आईचं बोलणं फारसं ऐकत नसे. एके दिवशी अर्जुन शाळेतून परतला तेव्हा तो खूप भुका होता. आईने गरम भात, आमटी, भाजी आणि तूप देऊन ठेवले होते. पण अर्जुन नाक वाकडे करीत म्हणाला, मला हे नाही हवं, मला वडापाव खायचा आहे. गावच्या कोपऱ्यावरच्या दुकानात जाऊन त्याने दोन वडापाव खाल्ले. त्यावेळी त्याला फार मजा आली, पण संध्याकाळी त्याचे पोट दुखायला लागले. त्याला ताप आला आणि तो बेचैन झाला. आईने काळजीने त्याला कुशीत घेतले. मी कितीदा सांगितलं होतं, घरचे जेवण सर्वोत्तम असतं. अर्जुनला आता आईचं बोलणं खरी वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी त्याने आईला म्हटलं, आई, आजपासून मी दररोज तुझ्या हातचं जेवण खाईन, बाहेरचं कमी करीन. आईने हसत त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. बाळा, बाहेरचं कधीमधी चालेल, पण घरचं जेवण म्हणजे प्रेम, काळजी आणि आरोग्य. त्या दिवसानंतर अर्जुन रोज आनंदाने घरचे गरम गरम जेवण खाऊ लागला. तो पूर्वीपेक्षा जास्त निरोगी आणि उत्साही झाला. गोष्टीचा बोध: घरचे जेवण नेहमीच ताजे, स्वच्छ, प्रेमाने बनलेले आणि आरोग्यासाठी उत्तम असते. बाहेरचं जेवण चवदार असलं तरी ते मर्यादेतच खायला हवं.